नमस्कार, SARANYA NEWS 9 मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
आदरणीय खासदार श्री सुनीलजी तटकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त पनवेलमध्ये प्रथमच पाळीव प्राण्यांचे मोफत आरोग्य शिबिर संपन्न. रायगड लोकसभा मतदारसंघाचे खासदार तथा प्रांताध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी श्री सुनीलजी तटकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त दृष्टी फाउंडेशन संस्था व पनवेल विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या संयुक्त विद्यमाने श्री किशोर देवढेकर सर, कार्याध्यक्ष, पनवेल विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 5 जुलै रोजी पाळीव प्राण्यांची मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आली होती. सदर शिबिरात पशुवैद्यक डॉक्टर मुकेश मर्चेंडे, डॉक्टर गीते म्हात्रे, अनंत कांबळे, शैलेंद्र सावंत यांच्या उपस्थितीत पाळीव प्राण्यांची तपासणी करून त्यांना मोफत रेबीज वॅक्सिन व जंतनाशक औषधे देऊन उपचार करण्यात आले होते. सदर शिबिरात पनवेल परिसरातील नागरिकांनी आपल्या पाळीव प्राण्यांना सोबत आणून मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला व आपल्या पाळीव प्राण्यांना शिबिराचा लाभ दिला.
तटकरे साहेबांनी आम्हाला चांगली सुविधा दिलेली आहे, त्याच्याबद्दल मी त्यांची धन्यवाद वाटतो. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आज सुनील तटकरे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आज पनवेल एरियात खांदा कॉलनीमध्ये एक चांगला पाळीवचं फ्री हेल्थ चेकअप, डिवॉर्मिंग आणि अँटी रेबीज कार्यक्रम आयोजित केला आला आहे. ते खूप चांगलं आहे. अवेअरनेस वाढतं आहे, फ्री गायडन्स भेटतो आहे लोकांना. स्किन इश्यू असेल, डेंटल हेल्थ हे असेल, तर डॉक्टरनी चांगलं मार्गदर्शन केलं आहे आणि हे चांगलं आहे. असं कार्यक्रम पुढे होत राहावं हीच इच्छा आहे. सर, सुनील तटकरे साहेबांना वाढदिवसाचा खूप खूप शुभेच्छा. आणि
हॅलो, माझं नाव प्रथम गणेश लोंढे. माझ्याकडे एक कॅट आहे, पोमेलियन मिक्स ब्रीड, आणि तिचं वॅक्सिनेशन झाली अँटी रेबीज आणि डिवॉर्मिंगची. छान कॅम्प ठेवला आहे. असेच कॅम्प अजून पुढे ठेवा हीच इच्छा. आणि या कॅम्पसाठी ते काम करता यासाठी thank you.
वाढदिवसाच्या खूप खूप लाख लाख.
खरं तर हा कॅम्प खूप युनिक आहे की आत्तापर्यंत माणसांसाठी बरेच मेडिकल कॅम्प अरेंज केले, पण प्राण्यांसाठी हा पहिल्यांदाच ठेवलेला आहे. मला सुद्धा माझ्या एका फ्रेंडनी व्हॉट्सअपवरती पाठवलं की तुझ्या पनवेलमध्येच आहे तर तू जाऊन ये. आणि ही खरंच गरज आहे प्राण्यांसाठी मेडिकल कॅम्प करणं आणि असे नेहमी करावे असं मी सरांना सांगेन. आणि परत एकदा साहेबांना मी शुभेच्छा देते आणि हा तुमच्या सर्व टीमला सुद्धा शुभेच्छा देते की तुम्ही छान प्रकारे हा कॅम्प अरेंज केला.
हे असे लोकोपयोगी कार्यक्रम नेहमीच तुमच्या मार्गाने घडत असतात आणि परत एकदा पाळीव प्राण्यांचा घेतला त्याबद्दल तुमचे धन्यवाद. त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
चांगला कॅम्प आहे इकडे प्राण्यांसाठी, तर मग असंच त्यांनी केलं पाहिजे. त्यांना वाढदिवसाच्या आधी आधी शुभेच्छा. असंच त्यांनी पुढे पण केलं पाहिजे चांगली.
तटकरे साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
माझं नाव जतीन गजबी आहे आणि प्राणी प्राणी म्हणून मी सगळ्यांना हे विनंती करतो की जे जे कॅम्प चालू आहेत ना, ते कॅम्प्स वारंवार ठेवले पाहिजे, ताकी आम्ही जे प्राणी पाळले आहेत, जे काही माहिती आम्हाला माहिती पाहिजे ते माहिती आम्हाला नाही भेटत, तर ते माहिती आम्हाला सगळ्यांना भेटली पाहिजे. त्यासाठी मी या सर्वांचं मी धन्यवाद करतो आहे आणि साहेबांच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आहे. त्या वाढदिवसानुसार आम्हाला सगळ्या गोष्टी कॅम्पला यायला भेटल्या, त्यासाठी सर्वांना धन्यवाद.